आणि खूप सारे ग्रीन फ्लॅग्स वाला मुलगा. अर्थात आता तुला माहिती ग्रीन फ्लॅग सगळ्यांसाठी ग्रीन फ्लॅग असतात. सो असं ग्रीन फ्लॅग, असं फडक, असं असं ग्रीन फ्लॅग घेऊन फिरणारा मुलगा.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच प्रेम या दोन मालिकांचा महासंगम आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे आणि त्यानिमित्ताने मी आज सेटवर आले आणि मालिकेमध्ये अनेक कटकारस्थानं करणारी पण खऱ्या आयुष्यामध्ये तितकीच गोड असणारी प्रिया माझ्या बरोबर आहे. हाय प्रिया, कशी आहेस?
हॅलो हॅलो, मस्त, तू कशी आहेस?
आणि मस्त आणि खूप सुंदर दिसतेस.
तूही, हे मला खूप आवडलं, गळ्यातलं लटकन वगैरे.
मी जी ओळख तुझी करून दिली आहे की कटकारस्थानं करणारी प्रिया, सो मला सांग सगळ्यात आधी काय काय कमेंट्स येतात तुला प्रियासाठी?
खूप खूप शिव्या आणि खूप तिरस्कार, अं, थोडासा त्रास होतो खरं तर, पण मला आता तो एक्सेप्टन्स यायला लागलाय की मे बी त्या शिव्या येतात म्हणजे माझं काम आवडतंय, लोकांपर्यंत पोहोचतंय. आणि अं, हे जितके मला काय म्हणतात त्याला शिव्या घालतात तितकंच ते अर्जुन आणि सायलीवर प्रेम करतात. सो कदाचित मला शिव्या घालणं हे अर्जुन आणि सायलीवरचं प्रेम आहे जे त्यांना माझ्याबद्दल अं, तिरस्कार वाटते. सो एकंदरीत ह्या सगळ्यातून फक्त एवढं जाणवतंय की आमची सिरियल घरोघरी पोहोचते आणि ती लोकांपर्यंत, आमच्या इमोशन्स त्यांच्यापर्यंत पोहोचतात. So we are happy.
आणि मला वाटतं की अ, त्या कमेंट्स ही तुझ्या कामाचीच पोचपावती आहे, त्याच्यामुळे तू खरंच ते वाईट नको वाटून घेऊस, ते पॉझिटिव्हलीच घे. आता मालिकेमध्ये सगळीकडे लग्नाची तयारी आणि तन्वीशी लग्न होणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. मला सांग, प्रियाला, प्रियाच्या समोर जेव्हा तन्वीसाठी किंवा सायलीसाठी म्हणून एखादा सीन असा येतो की त्रास द्यायचा असतो आणि सगळं वाईट वाईट करायचं असतं, काय तुझ्या मनामध्ये काय सुरू असतं तेव्हा?
अरे मी खरं सांगू का, मी माझं काम खूप एन्जॉय करते, कारण अं, त्याच्यात काहीच खरं नसतं तसं बघायला गेलं तर. प्रियांका कधीच कुणाशीच असं वागणार नाही, कधीच नाही. पण जेव्हा ते प्रिया म्हणून करायला मिळतं तर मला असं वाटतं की कुठलंही निगेटिव्ह कॅरेक्टर त्याच्या त्याच्या दृष्टीने ते करेक्टच असतं.
बरोबर.
सो प्रियाला वाटतं की ते बरोबरच करते. जर तिला प्रॉपर्टी हवी ती करतीये, त्याला तिला त्रास देतेय, तिला वाटतंय की तिचं अर्जुनवर प्रेम आहे, तिला लग्न करायचं, ती लग्न करतीये. सो मी कधीच अं, प्रिया ह्या कॅरेक्टरला जज नाही करत. मला असं वाटतं की ती सगळ्यात करेक्ट व्यक्ती आहे आणि असंच मी अप्रोच करते त्या कामाकडे आणि भयंकर मजा येते. अं, कारण आता अर्थात माझा आणि जुईचा ऑफ स्क्रीन बॉन्डिंग खूप चांगला आहे. सो ते टेक दिल्यावरती टशन टशन झाल्यावरती सुद्धा आम्ही असं असतो की काय फिल्म मारा, किंवा अगदी त्या टशन देण्याच्या टेकमध्ये सुद्धा ती माझं काहीतरी गळ्यातलं नाहीतर हा कानातलं सावरत असते, मी तिचे केस नीट करत असते. सो हे मज मजेशीर आहे ही गोष्ट की ऑफ स्क्रीन ऑन स्क्रीन मध्ये इतका डिफरन्स असणं.
मला वाटतं तुमचं ऑफस्क्रीन बॉन्डिंग इतकं छान आहे म्हणून ते ऑनस्क्रीन करताना जास्त मजा येत असेल. पण असा एखादा सीन जो करताना तुला असं वाटलं की अरे हे कोण असं वागतंय यार रिअल लाईफ मध्ये?
खरं सांगू, असं तर प्रत्येक सीन करताना वाटतं की बाप,
कधी कधी असं नसतं, कधी कधी लॉजिकल गोष्टी की नाही असं कोणी करत यार, पण हे फिल्ममध्ये किंवा सिरियलमध्ये या टिपिकल गोष्टी घडतात.
मला असं वाटतं ना की ते हाय पॉइंट असतात सिरियलमध्ये आणि ते अचीव करण्यासाठी थोडंसं नेहमीपेक्षा थोडंसं इकडे असं थोडी वाकडी वाट पकडावी लागते. पण अगेन मला असं वाटतं की ह्या क्षेत्राची मजा आहे ही. ही सिरियल या फॉर्मॅटची, टेलिव्हिजनची मजा आहे आणि ती मजा घेण्यात सुख आहे. म्हणजे आपण प्रश्न काढत राहिलो ना की असं काय तसं काय, मग आपल्याला कन्व्हिक्शन कमी पडतं आणि मजा निघून जाते. त्यापेक्षा माझं म्हणणे मजा घ्या, असं करायचं करा.
मालिकामध्ये जो ट्रॅक चालू आहे त्याच्यामध्ये आता काय धमाका करणार आहे प्रिया?
की तुम्ही असं कसं विचारताय आणि तुमची अपेक्षा मी तुम्हाला सांगायचं.
आमची ही अपेक्षा असते की तू एक हिंट द्यावीस छोटीशी.
तन्वी आणि अर्जुनचं लग्न होणार आहे, पण तन्वी आणि अर्जुनचं लग्न होणार आहे. आता तन्वी आणि अर्जुनचं लग्न कसं होतं हे तुम्हाला पाहायला लागेल. त्याच्यासाठी हळद आहे, संगीत आहे आणि तुम्ही आता पाहालच मालिका एपिसोड्समध्ये की सायली आता फुल टशन देते मला की मीच लग्न करणार अर्जुनशी. आता ते तन्वीचं अर्जुनशी लग्न होतं की नाही
इतके वेळा तन्वी तन्वी केलं की सगळ्यांना कळेल.
तर ते तुम्ही बघून घ्या बाबा. आता मी कसं बोलू, खऱ्या तन्वीचं होतं का खोट्या तन्वीचं लग्न होतं ते. पण मजा येणार, मजा येणार. तुम्ही एन्जॉय कराल असे एपिसोड येणार आहेत शंभर टक्के.
प्रत्येक वेळेस सीन आला ना की तुमच्या तुमच्या काहीतरी स्टोरीज रेडी होत असतील की हां आता हे असं होईल तसं होईल, तुमच्या मनातली एक स्टोरी. सो अशी तुझ्या मनातली एक स्टोरी आहे का जी तू इथे सांगू शकतेस?
म्हणजे आम्ही जेव्हा स्क्रीन प्ले ऐकतो तेव्हा आम्ही आम्ही आमचं आमचं काहीतरी तारे बांधत असतो, हे असं होणार तसं होणार. तसं आता कधीही तुम्ही पाहाल तर अस्मिता आणि मी आम्ही नेहमी जोडगोळीसारखे असतो आणि ती काय तन्वी तन्वी करत असते आणि मी अस्मिता अस्मिता करत असते. सो आमचा आमचा एक स्वतंत्र ट्रॅक आहे की जणू अस्मिताचं आणि प्रियाचंच लग्न होणार. म्हणजे आम्ही लिटरली तितकी सतत तन्वी तन्वी अस्मिता अस्मिता वगैरे झालं असतं. पण असं आमचं आमचं एक स्क्रीन प्ले आहे की खरं तर आमचं लग्न होणार आहे आणि पुढे जाऊन आम्हाला मुलं बाळ होणार वगैरे असं असं एक गमतीशीर एक हे असतं.
सेटवरती मस्त इथे लग्नाचा माहोल आहे. मला मला विचारायचं आहे की आता एक ना वय झालं ना की साधारण मग कलाकार असू देत, सामान्य माणूस असू देत, प्रत्येकाच्या आयुष्यात ना हा एक प्रश्न येतो, मग आता कधी? सो असे प्रश्न तुला पण येतच असतील. सो त्याच्यावरती तुझं काय हटके उत्तर असतं?
नाही, मला असं वाटतं की मला एक तर कोणी विचारत नाही फार असं, ते सांगतात डिरेक्ट. नाही नाही, ते ते विचारत नाही कधी करणार, ते सांगतात आता कर. पण मला असं वाटतं की आता सिरियलमध्ये होतंय लग्न किंवा ही सगळी प्रोसेस होणार आहे की हळद, चुडा भरणं किंवा संगीत आणि हे सगळ्या गोष्टी घडणार आहेत, मेहंदी बिहंदी वगैरे, लग्न. तर मला असं वाटतं की एकदा अनुभव बघते कसं वाटतं. ही हेअरस्टाईल मला चांगली वाटते तर ही माझ्या खऱ्या संगीतला करायची की नाही, असं काही मला असं वाटतं की हे इथे एक ट्राय अँड एरर बेसिस करून घ्यायला हरकत नाही.
कसा मुलगा हवाय प्रियाला? जरा आज सांग, कसा मुलगा हवाय आज?
हे असं नाही यार, खूप मेसेजेस येतात तरी मी नाही सांगणार. नाही नाही, असं नाही. प्रामाणिक मुलगा हवा, मेहनती मुलगा हवा आणि खूप सारे ग्रीन फ्लॅग्स वाला मुलगा हवा. अर्थात आता तुला माहिती ग्रीन फ्लॅग सगळ्यांसाठी ग्रीन फ्लॅग असतात. सो असं ग्रीन फ्लॅग, असं फडक असं असं ग्रीन फ्लॅग घेऊन फिरणारा मुलगा हवा.
तर बरेचदा ना असं होतं की एखाद्या निगेटिव्ह शेड असेल तर त्या रोलमध्ये ना कधी प्रेक्षक खूप रिलेट करतात आणि त्यांना असं वाटतं की ही व्यक्ती खऱ्या आयुष्यात पण असंच असेल, अशीच असेल. सो तुझ्या आयुष्यात असा कधी किस्सा घडला ह्या रोलमुळे?
हो, म्हणजे एक काकू आहेत त्या इंस्टाग्रामवरती मला, माधुरी नावाच्या त्या काकू आहेत, पण गंमत वाटते मला, मी काही कंप्लेंट नाही करत आहे. त्या मला सतत मेसेज करतात की मी सांग, सॉरी मला वाटलं, सो त्या मला प्रत्येक रोज म्हणजे कालांतर म्हणजे एका कालांतरानं सतत मेसेज करतात की मी सांगणार की तू तन्वी नाही आहे, सायलीच खरी तन्वी आहे. मला कळत नाही पण त्या कुणाला सांगणार आहे ते आणि कोण काय ऐकेल सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे सिरियल मधले जे पात्र आहे काही वगळता त्यांनाच फक्त माहित नाहीये, बाकी अख्ख्या जगाला माहिती आहे मी खोटी तन्वी आहे. ह्या कोणाला सांगणार आहेत? मग नालायक प्रिया वगैरे असे खूप. तर मी त्यांना एक मेसेज केला की तुमच्या या शिव्या मी कौतुक म्हणून स्वीकारते, असाच आशीर्वाद असू द्या, असंच काम करत राहील. त्यावरही त्या म्हणाल्या मी सांगणार की तू तन्वी नाहीयेस, माझी सायलीच तन्वी आहे. मग मी हत्यार टाकले आणि म्हटलं सांगा, ओके तुम्ही ओके. पण एक एक गंमत आहे की त्यांना ते खरं वाटतंय, म्हणजे मी चेष्टा नाही करत आहे त्यांची, पण मजा येते हे सगळे रिॲक्शन्स बघायला. आणि ते त्यांना सायली इतकी जवळची वाटते की त्या इतका तिरस्कार करतात प्रियाचा की त्यांना असं झालं की मी उठून जाऊन सांगेन आता मालिकेतल्या सगळ्या पात्रांना की ही नाही आहे तन्वी असं. सो मला जर छान वाटतं की लोक इतकं रिलेट होतात आणि ते इन्व्हॉल्व्ह होतात या सगळ्यामध्ये.
आपल्या घरातलं वाटलं.
हा हा.
मला सांग, घरच्यांची लाडकी कोण आहे, सायली आहे का तन्वी? तुझ्या घरच्यांची?
अर्थात मी, माझी माझी आई खूप एन्जॉय करते माझे सीन. म्हणजे माझे सीन आहेत ना, ती बघताना हसतेच अशी, अशी म्हणजे तू हसतेस काय, ती म्हणजे तुला मजा येते तुला असं प्ले करताना बघायला. कारण ती तिचे व्ह्यू पण खूप इंटरेस्टिंग असतात. ती अर्ध्या मेंदूची बाई वगैरे असं म्हणणारी वगैरे, ही काय असे ती काय वगैरे अशी, हा म्हातारीला काय जाते वगैरे, किल्लेदार वगैरे, इतकं इतकं मजेशीर आहे, खरं सांगतोय मी. आणि तुला सांगू, त्याच्या त्या व्हिओमुळे सागर दादा जो आहे, जो रविराजचं कॅरेक्टर करतो, तर त्याचा मुलगा आहे अंजुम. तर ते ना मी सतत एक एक काळ होता जेव्हा मी सतत म्हणायचे, ह्या किल्लेदारला काय जाते, हा किल्लेदार ना, हा किल्लेदार ना. तेव्हा तो चिडला होता माझ्यावरती की बाबा तिला तुला बाबा नाही म्हणतायत का, हे काय किल्लेदार. आणि मला ते इतकं गोड वाटलं होतं की किती गोड आहे, त्याला त्याला राग येणं, एक लहान मुलाला राग येणं की अरे तू किल्लेदार का म्हणते, ती बाबा का नाही म्हणत आहे, तू तिला शिस्त नाहीये का, तिला कळत नाही का बाबाला बाबा म्हणायचं.
मला सांग, कधी आयुष्यामध्ये आता इथे सगळं लग्नाचा माहोल आहे, कधी कोणाचं ब्रेकअप घडवून आणलास किंवा अशी कोणाला एक ब्रेकअप किंवा लवगुरूची टिप दिली?
हा, माझे खूप असे मित्रमैत्रिणी आहेत ज्यांना मी सल्ले देत असते. माझा एक केतन नावाचा मित्र आहे, तर त्याला मी जवळजवळ त्याचं भविष्य सांगू शकते इतकं. मी त्याला सांगते की तुला इतकं काम मिळणार आहे, म्हणजे तुला तो सतत गावी जायचा, तर मला तर मी त्याला म्हणाल तुला इतकं काम मिळणार की तुला गावी जायला चान्सच मिळणार नाही. तसं करत झालं. हो. आणि मी अशा अनेक गोष्टी त्याला सांगितल्या आणि त्या त्याच्या खऱ्या निघाल्यात की बाबा माझी चंद्रलेखा नावाची कॉलेजची मैत्रीण आहे, खूप जवळची मैत्रीण आहे, तर हो म्हणजे तिच्या आयुष्यात काहीही झालं काहीही झालं तरी ती ती माझ्याकडे ते असं असं झालं तसं झालं, तर मला छान वाटतं त्यांच्या. मी सल्ला नाही देत कारण मी कोण आहे,
नाही, पण फ्रेंड म्हणून आपण रेड फ्लॅग ग्रीन फ्लॅग काय ते एक टिप देतो.
ते आपण देतो, ते ऐकतात नाही ऐकतात त्यांचा प्रश्न आहे. पण मला आवडतं की त्यांना मी तितकी महत्वाची वाटते की ते माझ्याकडे ते प्रश्न घेऊन येतात, असं तर मजा येते.
आत्ताच्या काळामध्ये ना प्रेम ही गोष्ट अशी खूप काय म्हणतात खूप हलक्यात घेतली जाते, पटकन घटस्फोट होतात हल्ली, रिलेशन्स टिकत नाही आहेत. सो आत्ताच्या सगळ्या कपल्सना, यंग कपल्सना एक फनी सल्ला द्यायचा असेल तर काय देशील?
एकतर सल्ला द्यायचा, त्याच्यातून फनी द्यायचं, ही अट काय आहे मुळात?
तर तुझे व्ह्यूज इतके छान फनी असतात की आम्हाला राग पण येतो आणि गंमत पण वाटते at the same time. So
पण प्रेमात मी सल्ला असा देईन की युजली आपल्याला एखादी व्यक्ती त्याच्या सेन्स ऑफ ह्युमरनी आवडते, पण रिलेशनमध्ये आल्यावरती तो सेन्स ऑफ ह्युमर जर आपल्यावर वापरायला लागला, ती म्हणजे ती व्यक्ती आपल्यावर वापरायला लागली, it's very dangerous. तर असं करू नका. तुम्ही सेन्स ऑफ ह्युमरने इम्प्रेस करू शकता लोकांना, पण एकदा रिलेशनमध्ये आलात तो वापरणं त्या व्यक्तीवरती बंद करा, असं मी सजेस्ट करेन.
ह्या कॅरेक्टर नंतर, लाईक प्रियाच्या कॅरेक्टर नंतर किती प्रपोजल्स आले तुला साधारण?
येतात ते काय असं जनरल, I love you, लग्न करशील का, आईला सांगू का, असं होशील.
लक्षात राहणार एखादा आहे का प्रपोजल?
मी एवढं सिरियसलीच घेत नाही या प्रपोजल्सला, त्यामुळे लक्षात नाही राहत नाही. येतात काही येतात. That's okay.
क्या बात आहे, खूप मस्त वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून. आणि ऍक्च्युली ना इथे शूट चालू आहे, सो तुला तुम्हाला आमच्या आवाजावरून कळलं असेल की आम्ही हळूहळू बोलतोय.
तर आमचे दिग्दर्शक चिडतील आणि ते मला खूप महागात पडेल.
मला मस्त वाटलं आणि तुला ह्या मालिकेसाठी, तुझ्या इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. आणि मी I hope की मी लवकर येईन पुन्हा सेटवर आणि आपण अशा दिलखुलास गप्पा मारू. Thank you so much.
Thank you. आणि त्यामुळे अजिबात पाहायला विसरू नका ठरलं तर मग, आणि तुम्हाला खूप ट्विस्ट अँड टर्न्स बघायला पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे प्लीज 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 मिस करू नका. साडेआठ वाजता स्टार प्रवाहावर. आणि आमचा महासंगीतचा एपिसोडसुद्धा तुम्हाला कळेल कधी आहे, किती वाजता आहे, तोही मिस करू नका. तर तुम्हाला अशा छान सुंदर सुंदर मुली अशा तयार होऊन बघायला मिळतील, पण नक्की बघा. Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.